सध्या काही दिवस झोप लागत नाहीये, तेव्हा जाऊन कळतंय रात्रीची सकाळ व्हायला वर्षानुवर्ष लागतात. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. काही त्रास सांगायचे नसतात, ते भोगायचे असतात. एक बोलू, तुझ्या या अशा स्वभावामुळं तू एक दिवस सर्व काही गमावून बसशील. काळजी करू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. रडून रडून अश्रूसुद्धा संपले आहेत, पण संकट जात नाहीत. विश्वाच्या निर्मात्यानं आयुष्याची रचनाच अशा प्रकारे केली आहे की जीवनात सर्वंकष यश देऊनही जीवनाचे चित्र तो कुठंतरी जाणीवपूर्वक अपूर्ण ठेवतो. ही अपूर्णतेची उपस्थिती आपल्याला सतत जमिनीवरच राहा याची सतत आठवण करून देत असते. किती नशीबवान असतात ना ती लोकं ज्यांना रोज आपल्या हक्काच्या व्यक्तीला मिठीत घेता येतं. तू माझं ऐकून घेतोस, तुझ्यावर प्रेम करण्यासाठी एवढं कारण पुरेसं आहे मला. तुझं नाव तर रेशन कार्डवर चढवणार होतो आणि तू तर मला ब्लॅकलिस्ट करून टाकलंस. जास्तीच्या अपेक्षा कुठं ठेवल्यात? फक्त पावसाळ्यात एकदा भेट व्हावी हीच एक अपेक्षा आहे. झुरावं त्या एका भेटीसाठी, भेटावं पुन्हा त्याच भेटीच्या आठवणीत झुरण्यासाठी. हे आयुष्य अजून किती आणि काय काय परीक्षा घेणार आहे हे त्या भगवंतालाच माहिती. आता सर्व काही ठीक होईल असं वाटत असताना अजून एक संकट समोर उभं असतं आणि मग सुरू होतं पुन्हा शून्यातून वर येण्याची परीक्षा. तू ऑप्शन म्हणून असतीस ना तर तुझ्या एका भेटीसाठी तरसलो नसतो. डिअर अहो, तुम्ही माझ्या आयुष्यातील वहीचं शेवटचं पान आहात. मनाविरुद्ध लग्न झालं की सुरू होते तडजोड, पण किती वेळ कुणी सांगू शकेल का? ती म्हटली होती आईबाबांच्या पसंतीनं लग्न करतीये, प्रेमाचा त्याग करतीये. कितीही त्रास झाला तरी संसारात तरी सर्व सहन करेन, पण परत घरी येणार नाही. सध्या तिचं हेच चालू आहे.